माजी उपमहापौर आनंदा देवमाने जनसुराज्य शक्ती पक्षात, शहरात भाजपला दणका, महापालिका निवडणुकीपूर्वी आणखी धमाके होण्याची शक्यता. अनेक माजी नगरसेवक संपर्कात असल्याची प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची माहिती. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर मिरज तालुक्यात जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार पक्ष बांधणी सुरू केली असून भाजपमधून निवडून आलेले माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज रविवारी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्याबद्दल भाजपने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी आगामी काळामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये मोठा धमाका होण्याचे सूचक वक्तव्य केले होते. या वक्तव्यानुसार सुरुवात झाली आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच भाजप पक्षातले अनेक माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर असल्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यानुसार आज माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी मोठा राजकीय क्षेत्रात धक्का देत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून महायुतीचा झेंडा सांगली महापालिकेवर लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आनंदा देवमाने यांनी सांगितले. यावेळी प्रतीक देवमाने, शिवाजी देवमाने, अमजद इनामदार, संदीप जाधव, सुनील काळे, रोहित होनमोरे, सिद्धार्थ सातपुते, स्वप्नील बंडगर, राहुल सातपुते, संदेश सातपुते, पृथ्वीराज देवमाने, ठाणेश्वर देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, प्रवीण धेंडे, आनंदसागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, योगेश दरवंदर, ओंकार नाईक, सलीम पठाण, बंडू रुईकर, विनायक सरवदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मला आनंदानं सांगावं वाटतं की जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता, त्याचबरोबर आज शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं आणि ज्यांची स्वयंभू ताकद आहे, असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी आज पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला. पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला. पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एक चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकींच्या बाबतचे लवकरच जाहीर झालेलं आहे, त्यामध्ये त्या दृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाली आहे, शहरामधली तयारी आम्ही चालू केली. आज आनंदरावांचा नगरसेव नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला. आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत. योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनसुराज्य शक्ती पक्ष चालवेल. एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांचे ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे. आज आनंदरावांच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता, तळागाळातला कार्यकर्ता, त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला. येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केले, तसंच आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा ओघ आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील. काही चांगली नावं आहेत, काही लोकांच्या चर्चा चालू आहेत, काही हे पक्ष पातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत, त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत.